सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. इन्स्टिट्यूटमध्ये आपल्याला 6 महिने, 2 महिने अशा 8 प्रकारच्या टेक्निकल कोर्सेसचं ट्रेनिंग दिलं जाणार. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190. महसूल कर्मचारी हराळे यांना मारहाण करणाऱ्या संबंधितास तात्काळ अटक करा यासाठी महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन सुरू करून संबंधित गुन्हेगाराला 24 तासात अटक करा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय. महसूल कर्मचारी संघटनेचे सत्यवान माळवे, राज्य कर्मचारी संघटना समन्वय समिती अध्यक्ष राजन कोरगावकर, राज्य सरकारी कर्मचारी संघटनेचे SL Sakpal, महसूल संघटना सरचिटणीस शिवराज चव्हाण, विलास चव्हाण, संभाजी खाडे, श्याम लाखे, नरेंद्र एडके, सर्जेराव राणे, निलेश वेरुळकर आदींसह मोठ्या संख्येनं कर्मचारी उपस्थित होते.
सावंतवाडी येथील महसूल कार्यालयामध्ये एका कर्मचाऱ्याला मारहाण झालेली आहे. या मारहाणीच्या विरोधात महसूल कर्मचाऱ्यांनी आज एक दिवसाची रजा टाकून कामबंद आंदोलन केलेलं आहे आणि या ठिकाणी ते जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करून आहेत. या संघटनेचे जे अध्यक्ष आहेत माझे, त्यांना आपण विचारूया निश्चित काय प्रकार आहे आणि ती जी व्यक्ती आहे त्याला जर अटक झाली नाही तर तुम्ही पुढची तुमची भूमिका काय राहील?
सावंतवाडी तहसील कार्यालयामधील महसूल सहाय्यक श्री हराळे सचिन यांना दिनांक 23 जुलै 2024 रोजी किरकोळ कारणाहून गंभीर स्वरूपामध्ये मारहाण झालेली आहे. त्यांच्यावर सावंतवाडीतील दोन सामाजिक कार्यकर्त्यांनी प्राणघातक हल्ला केलेला आहे. अशा घटनेचा प्रथमतः मी संघटनेच्या वतीने प्रथमतः निषेध करतो. यापुढे अशा प्रकारच्या कोणत्याही घटना कोणत्याही कर्मचाऱ्याबाबतीत घडल्या तर संघटना खपवून घेणार नाही आणि 8 ऑगस्ट या क्रांतिदिनी यापुढे अतिशय तीव्र असं स्वरूपाचं वेगळ्या स्वरूपाचं आंदोलन कर्मचाऱ्यांच्या वतीनं केले जाईल असं मी सांगतो. प्रशासनाने या घटनेची गंभीर दखल घेऊन संबंधित आरोपीला 24 तासाच्या आत अटक करावी, त्याच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी या निमित्तानं करतो. धन्यवाद.
या आंदोलनाला बऱ्याच संघटनांचे सपोर्ट मिळालेला आहे. या ठिकाणी जे या ठिकाणी कोरगावकर सर आहेत, समन्वय समितीचे अध्यक्ष, त्यांना विचारूया त्यांनी निश्चित त्यांचं काय म्हणणं आहे.
महसूल कर्मचारी हरारे यांना जी झालेली मारहाण आहे ती मारहाण पूर्णतः निषेधार्ह आहे. कर्मचारी समन्वय समितीच्या जिल्हा शाखेच्या वतीने मी त्याचा जाहीर निषेध करतो आणि मी आवाहन करतोय की ही मारहाण झाली आहे ते महसूल कर्मचाऱ्यांना झाली आहे. खरं म्हणजे जिल्हाधिकारी महोदयांनी आणि अधीक्षक महोदयांनी याची तातडीने गंभीर दखल घेतली पाहिजे होती. एखाद्या कर्मचाऱ्याला, आपल्या अधीनस्थ कर्मचाऱ्याला जर मारहाण होते आणि इतके दिवस 23 जुलैला झालेली मारहाण आज 31 तारीख आहे आणि 31 तारीखपर्यंत सुद्धा ह्या झालेली मारहाणीची कोणत्याही प्रकारची दखल घेतली जात नाही. कर्मचारी समन्वय महसूल कर्मचारी संघटनेने निवेदन दिलं, काळ्या फिती लावल्या, आज हे आंदोलन आहे आणि असं असताना ही निषेधार्ह बाब असताना सुद्धा वरिष्ठ अधिकारी कोणत्याही प्रकारची दखल घेत नाहीत आणि ही बाब खूप गंभीर आहे. आणि जर या जो बेपर्वा जो गुन्हेगार आहे त्या गुन्हेगाराला 24 तासाच्या आत जर अटक केली गेली नाही तर कर्मचारी समन्वय समितीच्या माध्यमातून 8 ऑगस्टला भव्य आणि दिव्य असा मोठा निषेध मोर्चा काढला जाईल आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी या प्रशासनावर राहील, याची त्यांनी नोंद घ्यावी. धन्यवाद.
त्याच्याबरोबर इतर सर्व संघटना आक्रमक झालेल्या आहेत आणि या जो ज्यांनी मारहाण केली त्याला 24 तासाच्या आत अटक करावी असं त्यांचं म्हणणं आहे. आपल्यासोबत अजूनही काही जण त्यांच्याशी संपर्क करूया.
सावंतवाडीमधील महसूल कर्मचाऱ्यांना त्या कर्मचाऱ्याला जी मारहाण झाली ती निषेधार्ह आहे. कारण का आपला जो कर्मचारी आहे हा तळागाळात जाऊन आपलं काम शासनाची सेवा बजावत असतो आणि असं प्रामाणिकपणे काम करत असताना संबंधित माणसाचा स्वतःचा कुठल्याही प्रकारचा अर्ज किंवा निवेदन नसताना दुसऱ्याच्या अर्जावर बोट ठेवून संबंधित कर्मचाऱ्याला मारझोड करणं हे निषेधार्ह आहे आणि नियमबाह्य आहे. एखाद्या शासकीय कर्मचाऱ्याने जर चूक केली असेल तर त्याच्या वरिष्ठाकडे तक्रार करणे किंवा त्याच्याबद्दल चौकशी करणे हे त्यांच्या वरिष्ठाकडे तक्रार करणं गरजेचं आहे. त्याला मारझोड करणं हा काही नियम नाही आणि ही पद्धत नाही. ही पद्धत अतिशय चुकीची आहे आणि या पद्धतीचा राज्य सरकारी कर्मचारी समन्वय समितीच्या वतीनं आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो आणि संबंधित गुन्हेगाराला जर अटक झाली नाही तर कोरगावकर सरांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही यापुढं तीव्र आंदोलन करू आणि त्यासाठी अख्खा महाराष्ट्र या महसूल कर्मचारी संघटनेच्या पाठीशी उभा राहील आणि आमचा हक्क आणि न्याय आम्ही त्या आमच्या कर्मचाऱ्याला मिळवून देऊ. या ठिकाणी आम्ही असं त्यांना आव्हान करतो आणि जिल्हाधिकारी आणि अधीक्षक साहेबांना विनंती करतो की तुम्ही सुद्धा एक कर्मचारी आहात. क्लास 4 पासून क्लास 1 पर्यंत सर्वच कर्मचारी आहेत. कर्मचाऱ्यावर झालेला अन्यायाबाबत जर तुम्ही दखल घेतली नाही तर आपल्या आधिपत्याखाली काम करणारा कर्मचारी असुरक्षित राहील आणि त्यामुळं त्या कर्मचाऱ्याला संरक्षण देणं ही त्यांची जबाबदारी आहे. आणि इतकं करून सुद्धा, मारझोड करून सुद्धा संबंधित गुन्हेगारांनी त्याच कार्यालयामध्ये एक लेखी निवेदन दिलेलं आहे की शस्त्रधारी पोलीस तुम्ही तुमच्या कार्यालयात उपस्थित ठेवा, म्हणजे जेणेकरून अजून पुन्हा एकदा त्या कर्मचाऱ्यावर हल्ला करण्याची दाट शक्यता आहे. तरी या गंभीर बाबीचा, त्याच्या जीविताला धोका आहे, या गंभीर बाबीचा शासनाने विचार करून ताबडतोब संबंधिताला 24 तासाच्या आत अटक करावी, ही आमची राज्य सरकारी समन्वय समितीच्या माध्यमातून तीव्र मागणी आहे आणि ती मागणी त्यांनी मान्य करावी. अन्यथा आम्ही तीव्र आंदोलन करू किंवा संपूर्ण जिल्हा किंवा संपूर्ण महाराष्ट्र बंद करू, त्याची सर्वस्वी जबाबदारी ही प्रशासनाची राहील, त्याला कर्मचारी जबाबदार राहणार नाहीत. यानंतर आम्ही कुठल्याही प्रकारचं तुम्हाला आगाऊ नोटीस देणार नाही. आम्ही सनदशीर मार्गानं सगळ्या नोटिसा द्यायच्या दिलेल्या आहेत आणि ह्या देऊन सुद्धा जर तुम्ही त्याची दखल घेत नसाल तर यापुढे तुम्हाला कुठल्या प्रकारची नोटीस न देता कोणत्याही वेळी कसलंही तीव्र आंदोलन करण्यास आम्ही मुक्त आहोत, हे या ठिकाणी जाहीरपणे सांगतो. धन्यवाद.
भावना खूप तीव्र आहेत. या भावनांचा काय निश्चित परिणाम होतो हे आपल्याला लवकरच दिसेल. कोकणसाद लाईव्हसाठी लहू महाडेश्वर, सिंधुदुर्ग.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.